आषाढी एकादशी निमित्त दसरा रोड येथून नागपुरातील पंढरपूर म्हणजे जुनी मंगळवारीमधील संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरापर्यंत आषाढी पायीवारी पालखीचे आयोजन करण्यात आले होते. या वारीत मोठ्या संख्येने भाविकांनी सहभाग घेतला.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
Nagpur ते गडचिरोली असा हेलिकॉप्टरने प्रवास करणारे राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचे हेलिकॉप्टर ढगाळ वातावरणामुळे भटकटल्याची मोठी बातमी समोर आली आहे. या हेलिकॉप्टरमध्ये अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हे देखील उपस्थित होते.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
Ladki Bahin या योजनेनंतर विद्यार्थ्यांसाठी खास विद्यावेतन योजनेची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपुरात केली आहे. 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना 6,000, डिप्लोमा 8 आणि डिग्रीच्या विद्यार्थ्यांना 10,000 रुपये विद्यावेतन देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपुरात विठुरायाची सपत्नीक शासकीय पूजा केली. यावेळी त्यांनी पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आयोजित कर्मयोगी सुधाकर पंत परिचारिका कृषी पंढरी महोत्सवाचं उद्घाटनही केलं. या कार्यक्रमात बोलताना एकनाथ शिंदे यांनी या योजनेची घोषणा केली आहे.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
गडचिरोलीसारख्या अतिदुर्गम भागात भविष्यात आर्थिक सुबत्ता येणार आहे. हजारो स्थानिकांना येथे रोजगार मिळणार आहे. आज गडचिरोली जिल्ह्याच्या अहेरी तालुक्यातील वडलापेठ येथे सुरजागड इस्पात इंटिग्रेटेड स्टील प्लांटची पायाभरणी करण्यात आली. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले पाहूया.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
आज गडचिरोली जिल्ह्याच्या अहेरी तालुक्यातील वडलापेठ येथे सुरजागड इस्पातच्या इंटिग्रेट स्टील प्लांटची पायाभरणी करण्यात आली. यावेळी उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री उदय सामंत, अन्न व औषध प्रशासन मंत्री डॉक्टर राजे धर्मराव बाबा आत्राम आदी उपस्थित होते.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
उपराजधानीत अनेक भागांमध्ये भूखंड माफियाची दहशत असून पोलिसांकडे एका दिवसाआड 250हून अधिक तक्रारी आल्या आहेत. अनेक ठिकाणी पोलीसच आरोपींना सहकार्य करत असून पोलीस तक्रारीची दखल घेत नाही असा आरोप करत भाजपचे आमदार कृष्णा खोपडे यांनी भूखंड माफियावर मकोका अंतर्गत कारवाई करण्याची मागणी केली आहे.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
प्रेयसी धावत्या कारच्या स्टेअरिंगवर बसून कार चालवणाऱ्या प्रियकराशी अश्लील चाळे करीत असल्याची एक चित्रफीत समाज माध्यमावर प्रसारित झाली. पुढे ही पोलीस आयुक्तांपर्यंत पोहोचली. आयुक्तांनी प्रेयसी आणि प्रियकराचा शोध घेण्याचे आदेश दिल्याने सीताबर्डी पोलिसांनी प्रेमी युगलाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अश्लील चाळी चित्रफीत पोलीस आयुक्त आणि उपायुक्तपर्यंत पोहोचली. त्यानंतर पोलिसांनी गांभीर्याने दखल घेऊन आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
VNIT परिसरातून बुधवारपासून वाहतूक सुरू झाली असली तरी अंबाझरीतील वाहतूक कोंडी अद्यापही कायम आहे. सकाळी 2 तास तर सायंकाळी 2 तास असा इतका कमी वेळ रस्ता खुला राहणार आहे. आज अनेक वाहनकांची सकाळी धावपळ झाली.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Muharram हा सण मुस्लिम व हिंदू धर्मीय एकत्र येऊन उत्साहात साजरा करतात. चंद्रपूरचे कारागृह दरवर्षी मोहरम निमित्त सर्वसामान्यांसाठी 2 दिवस खुले करण्यात येते. यावर्षी देखील कारागृह 16 व 17 जुलै रोजी खुले करण्यात गेले आहे. मोहरम निमित्त मुस्लिम व हिंदू बांधवांनी चंद्रपूरच्या कारागृहात बाबा हजरत मखुम महाबुद्दीन शहा उर्फ गैबी शहा वली यांच्या दर्ग्याचे दर्शन घेत एकतेचा संदेश दिला आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
राज्यात विधानसभेची निवडणूक 2 ते 3 महिन्यामध्ये जाहीर होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्ष तयारीलाही लागले आहेत. राजकीय नेते सध्या मतदारसंघाचा आढावा घेत आहेत. महाविकास आघाडी आणि महायुतीबद्दल पक्षांच्या जागावाटपाबाबतही सध्या खलबतं सुरू आहेत. मात्र विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याचं बोललं जात होतं. मात्र आता महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार नसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यावर आता शिवसेना शिंदे गटाचे नेते आमदार संजय शिरसाट यांनी मोठं विधान केलं आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार झाला नाही तर अनेक आमदार नाराज होतील, असं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलं आहे. त्यांच्या या विधानामुळे चर्चांना उधाण आलं आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
दांत मजबूत हो तो कुछ भी कर सकते हो. पेश है Vithoba root fix natural toothpaste और विठोबा प्रीमियम हर्बल टूथपेस्ट. एक में कैल्शियम का दम, दूसरे में जेल का मजा और आयुर्वेद के गुण वही विठोबा आयुर्वेदिक टूथपेस्ट. जड़ से जुड़ो.